श्री स्वामी समर्थ. सर्वपित्री अमावस्या घरगुती विधी. सर्वपित्री अमावस्येचा सोपा आणि घरगुती विधी. 1. सकाळची तयारी. लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. घरातील पूजास्थळी किंवा स्वच्छ जागी एक पाट ठेवावा. त्यावर पांढरे कापड अंथरून कुश म्हणजेच दर्भ ठेवावा. 2. संकल्प व पितरांचे स्मरण. हातात पाणी, तीळ, फुले घेऊन म्हणावे, ओम पितृभ्य स्वधा नमः. हे आमच्या पितरांनो, तुमचे स्मरण करतो, कृपादृष्टी ठेवावी. 3. तर्पण. एका तांब्यात पाणी घ्यावे. त्यात काळे तीळ, थोडे दूध, थोडे तूप घालावे. दक्षिणेकडे तोंड करून 3 वेळा हातातून पाणी सोडावे आणि म्हणावे, ओम पितृभ्य स्वधा नमः. 4. अन्न अर्पण. पांढरा भात, मूग डाळ, घी, पुरणपोळी अथवा खीर यातील काही पदार्थ बनवून दक्षिण दिशेला ठेवावे. कावळ्यासाठी अंगणात थोडे अन्न ठेवावे, म्हणजेच तो पितरांचे प्रतीक मानला जातो. 5. दान. शक्य असल्यास ब्राह्मणाला वा एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न, धान्य, कपडे किंवा पैशाचे दान करावे. 6. प्रार्थना. शेवटी हात जोडून म्हणावे, हे पितरांनो, आमच्या चुका क्षमा करा. आमच्या घरात शांती, आरोग्य व समृद्धी नांदो. स्वधा नमः. एवढा सोपा विधी केल्यावरही पितर प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात असे शास्त्र सांगते. धन्यवाद.